माझ्या डोळ्यातलं आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. खमीस खवाटी फाटलेल, सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोतराला किती थिगाळ जोडलेल. आली जत्रा गावाची, बाप धारूरला जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यान बाप गावात फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप मनात करायचा. आमचं दुखल खूपल अश्रू डोळ्यात आणायचा, आम्हा घेऊन पाटकुळी बाप डॉक्टर दावायचा. मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीन, ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन. असा कनवाळू बाप, असा कनवाळू बाप कसा भारावूनी गेला. उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना. तेवढं बापावरती प्रेम जरूर करा मायबाप, पण जीवन जगत असताना एवढं चांगलं जगा, एवढं चांगलं जगा, तुम्ही काही नाही केलं तरी जगन. माय माऊल्यांनो, माझ्या बहिणींना माझी विनंती, तुम्ही जरूर इतकं चांगलं वागा, इतकं चांगलं वागा, पण असं वागू नका की गावातून चालताना माझ्या बापाची मान खाली होईल एवढं जगू नका.